नमस्कार, मी कृषी मित्र आबासाहेब पावशे. मी आता सध्या माझ्या केळीच्या खोडव्याच्या बागेमध्ये आहे आणि अर्थात हे तुम्हाला वाळलेलं झाड दिसतंय आणि हे आपलं खोडव्याचं झाड दिसतंय. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अगोदर मी ह्या खोडव्याच्या बुंद्याची जाडी मोजून दाखवणार आहे. आपल्याकडे टेप आहे आणि त्यानंतर जो काय सविस्तर विषय आहे तो आपण सविस्तर पुढे व्हिडिओत सांगणार आहे. ही एक फुटाची खूण आहे, ही दोन फुटाची खूण आहे आणि ही तीन फुटाची खूण आहे. तर आता सध्या आपण बघूया, मोजायला अंतर सुरुवात करूया. बघू शकता आपण, बघा जवळजवळ हा तीन फुटाची खूण आहे. तीन फुटाची खूण दाखवा कॅमेरामॅन. तीन फूट आणि सहा इंच, अर्थात छत्तीस आणि सहा बेचाळीस इंचाचा हा बुंदा आहे. आता बरेच केळी बागायतदारांचं काय झालं आहे, गेल्या वर्षीचं जे लागणीचं हंगाम होता आणि सुरुवातीच्या जून जुलै हंगामात ज्यांनी केळी लागवडी केल्या तर त्यांच्या केळी लागवडी आता सध्या काय झालं आहे, कटिंगला आलेले आहेत आणि खोडवा ठेवण्याची वेळ आलेली आहे. तर खोडवा ज्यावेळेस आपल्याला ठेवायचा असतो त्यावेळेस बरेच तज्ज्ञ सांगतात, कृषी सल्लागार सांगतात की ज्या काय स्टेप सांगतात त्या स्टेप आपण या ठिकाणी नीट समजून घेतल्या पाहिजेत. आता मी या ठिकाणी काय केलं खोडवा ठेवत असताना, तर तुम्हाला सांगतो सगळ्यात पहिली काळजी काय घेतली की खोडवा ठेवत असताना मी पूर्ण बाग माझी कटिंग झाल्याशिवाय खोडवा ठेवला नाही. याचं कारण सांगतो तुम्हाला, कटिंगच्या अगोदर काय शेतकरी या ठिकाणी खोडवा ठेवायचा प्रयत्न करतात, मग त्याचा परिणाम विपरीत होतो, आपला खर्च वाढतो आणि पाहिजे तसं आपल्याला वादी या ठिकाणी मिळत नाही, फणीची संख्या मिळत नाही. तर आपण आता या ठिकाणी काय केलं, खोडवा ठेवत असताना कटिंग झाल्यानंतर खोडवा ठेवला आणि दोन नंबरला आपण ही एक काळजी घेतली की हे जे पिल्लू ठेवलेलं आहे आता आपलं, हे पिल्लू मी ह्या झाडाची सिस्टर असते आणि सिस्टरच्या पुढच्या स्टेपचं तिसऱ्या स्टेपचं हे पिल्लू धरलेलं आहे, याचा मला या ठिकाणी फायदा झाला आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे, आता व्हिडिओ बघत असताना आपण बरेच शेतकरी असं करतात की व्हिडिओ नुसता व्ह्यूज करतात आणि त्याला लाईक करत नाहीत. तर लाईक करत जावा आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा करत जावा, तर एकमेकाच्या विचारांना आपण या ठिकाणी घडत असतोय. तर आता पुढं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो. ज्यावेळी आपण खोडवा ठेवत असतो आणि आपण पिलाची निवड करतो, आपलं झाड या ठिकाणी कटिंग होत असते, तर त्यावेळेस झाड कटिंग झाल्यानंतर हे जे झाड आहे वाळलेलं, हे वाळलेलं झाड दिसतंय, हे पूर्वीचं लाग लागणीचं झाड आहे. तर हे झाड बरेच शेतकरी या ठिकाणावरून कट करतात किंवा काही जण या ठिकाणावरून कट करतात. तर असं न करता मी या ठिकाणी काय केलं, हे झाड पूर्ण अशा पद्धतीने याची काय केलं, पाने सर्व कटिंग करून घेतली आणि याला सर्वसाधारण दोन पानं मी ठेवलेली आहेत. आज साफसफाई करताना ही पानं मी या ठिकाणी कटिंग केली, हे बघू शकता आपण या ठिकाणी दोन पानं ह्याला वाळेल तशीच ठेवलेली. तर याचा परिणाम काय होत असतोय हे तुम्हाला सांगतो. आपला जर खर्च कमी करायचा असेल, एक्सपोर्ट दर्जाची केळी आणायची असेल तर ह्या स्टेपनं जायला पाहिजे. आपण या ठिकाणी काय केलं, याला दोन पानं ठेवली आणि हे पूर्ण झाड जसंच्या तसं ठेवलं. तर ह्या झाडाचं आणि ही आपली सिस्टरनं ठेवता डॉटर ठेवलेली, ह्या डॉटरची मुळी याला संलग्न असते आणि ह्याला संलग्न असल्यामुळं ह्यातला जो पूर्ण काय अंश आहे, आता जवळजवळ आपण ही साधारण साडेचार महिन्याचं हे झाड आहे, हे जे आपलं झाड आहे हे साडेचार ते पाच महिन्याचं झाड आहे आणि जवळजवळ अडीच ते तीन महिने हे झाड हिरवं होतं पिल्लू आपण ठेवल्यापासून. तर हे झाड हिरवं होतं, हळूहळू हे झाड वाळत गेलं आणि हे झाड वाळत गेल्यामुळं याचा जो सर्व काही याची घटक अन्नद्रव्य आपण गेल्या वेळेस जे लागवडीसाठी दिलेली आहेत ती ह्या खोडव्याच्या झाडाला याचा फायदा झाला. आणि खोडव्याच्या झाडाला याचा फायदा झाल्यामुळं आताच आपण बुंदा मोजला, जवळजवळ आपला बुंदा आता या ठिकाणी चाळीस ते बेचाळीस इंच तुमच्या समोर टेपनं आपण मोजला आणि तो भरलेला आहे. तर हा खोडव्याचा जो आपला बाग आहे तो जवळजवळ आपला चार हजार प्लॅनचा बाग आहे. आणि यावर्षी बऱ्याच अंशी असं झालं होतं की पूर्ण महाराष्ट्रात आपल्या उष्णतेची लाट होती आणि या उष्णतेच्या लाटेमुळं गेल्या महिन्यात पावसाळ्याच्या अगोदर वाढ जागेला थांबलेली. तर याला मी ज्यादा काय शेड्यूल न देता तुम्हाला सांगतो, ह्या झाडावरतीच माझी जवळजवळ दोन महिना बाग आली आणि दोन महिनं अत्यंत चांगल्या स्थितीत हे पिल्लू होतं. त्यानंतर मी दोन महिन्यानंतर काय केलं की एक साधारण एक दोनशे ग्रॅमनं याला बेसोळ डोस दिला आहे फक्त. आणि बेसोळ डोस दिल्यानंतर टेम्परेचर वाढलं आणि टेम्परेचर वाढल्यानंतर या ठिकाणी बाकीचं शेड्यूल मला या ठिकाणी बंद करावं लागलं. जमीन थोडी आपली खडकाळ आहे, थोडी म्हणण्यापेक्षा जास्तच खडकाळ आहे. जर आपण ह्या जमिनीत पाणी दिलं तर आता खाली जाऊ शकता तुम्ही, हे सर्व तुम्हाला हे खडे वगैरे दिसतात. तर या ठिकाणी प्रॉब्लेम होतो, ज्यावेळेस उष्णता वाढते त्यावेळेस आपलं जे पाणी ड्रिपरच्या खाली जे पाणी आहे, ह्या ड्रिपरच्या खाली हे जे पाणी आपण देतो, तीन तास द्या तुम्ही चार तास द्या, हे पाणी सरळ खाली लिचआउट होतं आहे, साईडला बेडवाला होत नाही. साईडला बेडवाला होत नाही, त्यामुळं काय झालं, याचा परिणाम दुष्परिणाम असा झाला या प्लॉटवर, मुळी त्या ठिकाणी काळी पडली उष्णतेमुळं. तर याचाही परिणाम ह्या आपल्या जास्त करून झाडावरती झाला नाही. आता तुम्हाला ह्या खोडव्याच्या झाडाची सविस्तर मी माहिती देतो. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा विषय सांगतो. हा झाला याचा विषय, याचं खाद्य पूर्ण या झाडाचा मला या ठिकाणी लाभ मिळाला आणि यातूनच मला बऱ्यापैकी खाद्य मिळाल्यामुळं ह्या झाडाची हाईट, बुंदा आणि वाढ या सर्व गोष्टी मला या ठिकाणी लाभलेल्या आहेत. साडेचार ते पावणे पाच महिन्याचं हे झाड आहे, आता काही दिवसातच वेण टाकणार आहे. तर तुम्हाला दुसरा मुद्दा सांगतो, ज्यावेळी आपण खत व्यवस्थापन करत असतो तर त्यावेळी आपण जादा खर्च करून कमी उत्पादन आपल्याला बऱ्याच वेळा येतं. असं जर आपल्याला उत्पादन जादा मिळवायचं असेल तर आपण थोडासा खर्च कमी करायला सुरुवात केली पाहिजे. आता या ठिकाणी मला एकरी दोनशे ग्रॅमचा मी डोस टाकला आहे आणि याच्या व्यतिरिक्त काय केलं ते तुम्हाला सांगायचं शेड्यूल. तर सर्वात प्रथम मी एक दीड महिन्याची बाग झाल्यानंतर याला बुरशीजन्य रोगावरचा एक डोस दिला होता ड्रिपमधून आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण एक महिन्यातून एकदा कॅल्शियम आणि बोरॉन आणि पंधरा दिवसाला मायक्रोन्यूटंट एवढं शेड्यूल मी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एवढ्या शेड्यूलमध्ये मला आता ह्या ठिकाणी ही साईज मिळालेली आहे. तुम्ही आता बघू शकता, माझी उंची सर्वसाधारण सहा फूट आहे आणि माझा हात हा सा साधारण तीन फुटाचा आहे आणि ही काठी चार फुटाची, म्हणजे सात फूट आणि सहा सहा आणि सात तेरा तेरा फुटाचा या ठिकाणी आपण तेरा ते चौदा फुटाचा बघू शकता आपण या ठिकाणी कमळ निघणार आहे. वर दाखवा जरा. तर या चौदा फुटावरती याचा आता साधारण कमळ निघणार आहे आणि इथून वरती झाड आहे. आता त्याचा काय आपल्याला विषय घ्यायचा नाही. संपूर्ण प्लॉटमध्ये एका झाडाने वेण टाकली, आपण परत थोड्या वेळाने त्या झाडाकडे जाऊन त्या झाडाला किती फाण्या उमलल्यात त्याचा व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, पहिल्यापासून जर आपल्याला शेड्यूल व्यवस्थित दिलं गेलं तर आपली केळी बाग ही एक्सपोर्टला नक्कीच जाणार. आपला प्रयत्न चालू राहायला पाहिजे आणि कमी खर्चात कसं आपलं केळी बाग आणता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता सध्या ह्या झाडाची स्थिती बघता हा तुम्ही बुंदा बघू शकता, हा बुंदासुद्धा इतका टणक आहे, बघू शकता. हा जवळजवळ पूर्ण बुंदा आहे, इतका मोठा बुंदा आहे आणि या बुंद्याची साईज बघू शकता. आता ही ह्या सर्व गोष्टी बघू शकता आपण, ह्या अशा पद्धतीने साईज आहे, ही साईज तुमच्या समोर आहे. सगळ्यात आपल्या ह्या प्लॉटमध्ये हे झाड सध्या यांनी वेण टाकलेली आहे. आता पहिल्यांदा वेण टाकल्यानंतर परिस्थिती कशी आहे आपण ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे वर दाखवा जरा, आता आपला हात या ठिकाणी पोचत नाही, तर आपण हा दांडा बघू शकता आणि हे किती हाईटवरून झाड हे यांनी कमळ टाकले ते पण आपण बघू शकता. तर बघा आता या ठिकाणी आपण फाण्या मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. चौदा चौदा फाण्या या ठिकाणी उमललेल्या आहेत. चौदा फाण्या या ठिकाणी आपल्याला उमललेल्या आहेत. हे आता जस्ट दोन तीन दिवसात हा घड उमललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला या ठिकाणी चौदा फाण्या धरायच्या नाहीत. चौदा फाण्या का धरायच्या नाहीत तर या झाडाची परिस्थिती बघून आपल्याला त्यावेळेस फाण्याची निवड करायची. आता ज्यावेळेस घड उमलतील बाकीचे त्यावेळेस आपण कमळ मोडणार आहे, त्यावेळेस आपण ठरवणार आहे की नक्की आपण ह्याला ह्या झाडाच्या बॅलन्स किती झेपू शकतं त्याच्यानुसार चौदा फणं ठेव ठेवणं योग्य नाही. तर आपण या ठिकाणी फक्त दहा ते अकरा फण्या ठेवायचा प्रयत्न करणार आहे. आता दुसऱ्या झाडाची आपण रुंदी मोजूया. आपण बघू शकता आता या ठिकाणी आपण टेप टाकतोय. हा तीन फुटाची फण या ठिकाणी दाखव, तीन फुटाची फण दाखवायची, तीन फुटाची.
बघू शकता आपण तीन फूट पाच इंच, हा पण तीन फूट पाच इंच बुंदा भरलेला आहे. आणि या ठिकाणी आता साफसफाई चालू आहे खोडव्यातली आणि कुठल्याही प्रकारचं जादा शेड्यूल न देता असा आपल्याला रिझल्ट या ठिकाणी भेटला आहे. बुंदावाडीचं आपण खतं अजून या ठिकाणी दिलेली नाहीत. साडेचार ते पावणे पाच महिन्याची बाग आहे. एक घड उमटला या उमलला याचा अर्थ असा होतो आता काही दिवसात एक महिन्याची आता आपली ही बाग वेण टाकणार आहे. तर आपल्याला बुंदावाडीचं आता या ठिकाणी आपल्याला शेड्यूल द्यायचं आहे. तर बुंदावाडीचं शेड्यूल देत असताना बऱ्याच शेतकऱ्याकडून अनेक चुका होतात, तर त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण पुढे बनवणार आहे. नक्की बुंदावाडीचं जे शेड्यूल आहे ते कसं द्यायचं, त्याच्या अगोदर काय करायला पाहिजे, त्याच्या अगोदर कुठलं शेड्यूल द्यायला पाहिजे आणि त्यानंतर बुंदावाडीसाठी आपण कुठले औषध दिली पाहिजेत हे सविस्तर आपण पुढील व्हिडिओ सांगणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओतून आपण काय ना काय शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतोय आणि शेतकरी काय करतात, व्हिडिओ व्ह्यू करतात, त्याला लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत. तर जी काय आपल्याला शंका आहे ती कमेंटमध्ये सांगत चला, त्यातून आपली सुधारणा होत असते आणि विचारांची देवाणघेवाण होत असते. तर आजच्या व्हिडिओत मी या ठिकाणी थांबतोय, मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.